राहुल गांधी यांच्या निवडणूक फिक्सिंगच्या आरोपांना आता देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड उत्तर दिल्याचं बघायला मिळत आहे. जनतेनं ज्यांना नाकारलं ते आता जनादेशाला नाकारतायत अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पुराव्यांसह राहुल गांधींचे आरोप फेटाळणारा फडणवीस यांचा लेख सध्या प्रकाशित झालाय. राहुल गांधी यांचा लेख छापणाऱ्या 3 वृत्तपत्रांमध्येच मुख्यमंत्री फडणवीसांचा हा लेख बघायला मिळतोय. सोबतच यूपीए सरकारच्या काळातील आकडेवारी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेली आहे आणि राहुल गांधींना उत्तर दिलंय. तर आपण बघू शकतो, कालच राहुल गांधी यांनी निवडणूक फिक्सिंग संदर्भात आरोप केलेले होते आणि त्याच आरोपांना देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे आणि पुराव्यांसह राहुल गांधी यांचे सर्व आरोप देवेंद्र फडणवीस यांनी फेटाळून लावल्याचं बघायला मिळत आहे. जनतेनं ज्यांना नाकारलं ते आता जनादेशाला नाकारतायत अशी टीका सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून केली गेली आहे. आणि यामध्ये मुख्य म्हणजे राहुल गांधी यांचा लेख छापणाऱ्या 3 वृत्तपत्रांमध्येच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा लेख छापण्यात आलेला आहे आणि त्यामध्येच त्यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. तर फडणवीसांनी राहुल गांधी यांचे आरोप फेटाळून लावलेले आहेत आणि त्यामधलेच महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव दिसत असल्यानं राहुल गांधी यांच्याकडून खोटे आरोप केले जात आहेत. महाराष्ट्राच्या जनतेनं ज्यांना नाकारलं ते आता जनादेशाला नाकारत आहेत. महाराष्ट्र विधानसभेबाबत निवडणूक आयोगानं वारंवार उत्तर दिली आहे, तरी सुद्धा राहुल गांधींना लेख लिहिण्याची खुमखुमी. खोटे आरोप करण्यापेक्षा राहुल गांधींनी महाराष्ट्रातील पराभवाची कारणं शोधावीत, आत्मपरीक्षण करावं, जनतेशी कनेक्ट कुठे कमी पडतोय त्यासाठी काय केलं पाहिजे यावर विचार केल्यास अधिक चांगलं ठरेल. राहुल गांधींना आठवण करून देतो, भारत जोडो यात्रेत नक्षली संघटनांचा सहभाग झाला होता. 1950 पासून काँग्रेसनं निवडणूक आयुक्तांच्या थेट नियुक्त्या केल्या होत्या, त्याचं नेमकं काय? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये 40,81,000 मतदारांपैकी 26,46,000 युवा मतदार होते. 2014 ते 2019 मध्ये 63 लाख नवीन मतदार, 2009 2014 काळात 75 लाख नवीन मतदार होते. 2004 ते 2009 या 5 वर्षाच्या काळात 1 कोटी नवीन मतदार झाले. म्हणजे 2024 मध्ये काहीतरी दिव्य घडलं असं अजिबात नाही. 2004 मध्ये लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये 5% अधिक मतदार नोंदवले गेले. 2009 मध्ये 4% अधिक मतदार, 2014 मध्ये 3% अधिक मतदार होते. 2019 मध्ये 1% अधिक मतदार, तर 2024 मध्ये 4% अधिक मतदार होते. त्यामुळे पुन्हा 2024 मध्ये काहीतरी नवीन घडलं असं नाही. राहुल गांधी यांचे आरोप अर्थहीन असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
आणि याचबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांचीही प्रतिक्रिया समोर येते, बघूयात.
फडणवीसांनी पुन्हा एकदा खोटं बोल रेटून बोल, आता खोटं ली रेटून ली अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की 16 लाख मतं 5 तासानंतर वाढली, 16 नाही 76 लाख वाढलेली आहे. 82 विधानसभांमध्ये 12,000 बूथवर जर आपण विचार केला तर एका बूथवर 600 वोट, एका मिनिटाला एक वोट, तसे 3 मिनिटं लागतात. याचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की 10 तास लागतील त्याला.
आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजप आमदार राम कदम आहेत. कदमजी, आपण सध्या अतुल लोंढे यांची प्रतिक्रिया ऐकली असेल. खरं तर काल राहुल गांधी यांनी निवडणूक फिक्सिंगच्या आरोपांना आज फडणवीस यांनी जे सडेतोड उत्तर दिलेलं आहे ते त्यांनी आरोप थेट फेटाळून लावलेले आहेत.
नाही, केवळ आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी उत्तर दिलेलं नाही, तर जो काही लेखाजोखा आहे तो आकड्यांसहित तारखांसहित मांडलाय. आता याच्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांना उत्तर द्यायला कुठेच जागा नाही, ते स्वतःच तोंडघशी पडलेत, ही वस्तुस्थिती आहे. आता मागच्या जवळपास 2009 पासून 2024 पर्यंत वेळोवेळी कसा युवा मतदार वाढला आणि कशी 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 पर्सेंटेज वाईज संख्या होती ती माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेली आहे. आता श्रीमान त्यांचे प्रवक्ते म्हणतात अजूनही ते हार मानायला तयार नाहीत, म्हणजे एका मिनिटाला एक मतदार, तर अहो काय मतदारसंघ मतदान करायला जातो तिथे एकच वोटिंग मशीन असते का अनेक असतात? विसर पडलाय का ना? काही बोलाल तुम्ही. आपण ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्राचा विचार करतो तर प्रत्येक बूथवर प्रत्येक त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर अनेक मशीन्स लावलेले असतात. तर त्याच्यामुळे यांना हार स्वीकारायची नाही. हे जेव्हा जिंकतात तेव्हा सर्व काही चांगलं असतं, त्यावेळेस नवीन मतदार वाढलेला नसतो, तेव्हा EVM machine व्यवस्थित असते, आणि जेव्हा हरतात तेव्हा लहान मुलांसारखं बालिश रडगाणं सुरू करतात. आता काँग्रेसचे नेते राहुल गांधी राष्ट्रीय नेते आहेत, पण दुर्दैवानं त्यांची विधानं ही अतिशय कशी बाष्कळ, निरर्थक आहेत हे आता माननीय मुख्यमंत्र्यांनी दाखवून दिलंय. तर त्याच्यामुळे राहुल गांधींनी खुल्या मनानं महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी, कारण त्यांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता हे स्पष्ट होत आहे.
बरं, नक्कीच कदमजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण काल बघितलेलं होतं राहुल गांधी यांनी हे निवडणूक फिक्सिंगचे आरोप केलेले होते, भाजपवर सरकून टीका केलेली होती. आजच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांचं हे सडेतोड उत्तर, प्रत्येक जर राहुल गांधींनी मुद्दे उपस्थित केलेले होते, आरोप केलेले होते, त्या प्रत्येक मुद्द्यांना त्यांनी आता हे उत्तर दिलेलं आहे. कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यांच्या आरोपासंदर्भातले?
अगदी खरं आहे. म्हणजे आपण जर बघितलं असेल तर राहुल गांधी यांचा काल लेख आला, त्यानंतर भाजपकडून काय उत्तर दिलं जाईल अशी प्रतीक्षा सगळ्यांना होती. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की लेखाला लेखातून उत्तर दिलं जाईल आणि त्यानुसार आज त्यांचे लेख जे आहेत ते ज्या ज्या वृत्तपत्रात राहुल गांधींची मुलाखत आणि लेख छापण्यात आले होते त्या वृत्तपत्रात देवेंद्र फडणवीस यांनी लेख लिहिलेला आहे आणि या लेखामध्ये जे राहुल गांधी यांनी मुद्दे त्यांच्या लेखामध्ये मांडले ते खोडून काढण्याचा प्रयत्न जो आहे तो स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. राहुल गांधी यांचा पहिला आरोप हा होता की महाराष्ट्रात कशा पद्धतीने बोगस मतदार वाढलेले आहेत आणि शेवटच्या क्षणी कशा पद्धतीने मतदान वाढवण्यात आलं असा उल्लेख त्यांनी केला होता. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी याला उत्तर देताना कोणत्या कोणत्या वर्षी ज्यावेळी लोकसभा निवडणुका झाल्या आणि त्यानंतर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक वर्षाचा दाखला दिलाय. म्हणजे 2004च्या निवडणुकीत कशा पद्धतीने मतदान वाढलं, मग त्यानंतर 2009 असेल, 2014 असेल, 2019 आणि 2024 कसं कसं टप्प्याटप्प्याने मतदार वाढत गेले आणि हे मतदार जे आहेत ते युवा मतदार आहेत, ते युवा मतदारांची संख्या वाढल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे राहुल गांधींचे आरोप जे आहेत ते बिनबुडाचे आहेत, त्यांना जनतेने नाकारलेलं आहे. त्या आपली चूक सुधारण्यापेक्षा कशा पद्धतीने जो जनाधार लोकांनी दिलाय त्याचा अपमान करत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
नक्कीच नक्कीच सुशांत, खरं तर त्यांच्या या वक्तव्याचे आता पडसाद नेमके काय उमटतायत, राहुल गांधी यांच्याकडून नेमकी काय प्रतिक्रिया समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल.
आणि ते म्हणाले की राहुल गांधी.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.